म्हणून तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगताय, तुकाराम महाराज शेवटच्या चरणात म्हणतात, तुका म्हणे रोकडी होती पाये फजिती. थोडा ऐकू द्या आता फक्त. तुकोबाराय शेवटच्या चरणात म्हणतात, तुका म्हणे रोकडी. रोकडी या शब्दाचा अर्थ आहे प्रत्यक्ष. प्रत्यक्ष तुमची झालेली फजिती तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघाल. म्हणून भगवान परमात्म्याला शरण जा. आणि जर भगवान परमात्म्याला शरण नाही गेला, एवढं सांगून जर तुम्हाला नाही कळलं तर नाथ महाराज म्हणतात, हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं, हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं. हे सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल. आमची काय बाईला, आमची काय बाईला. पकवास आवाज आहे, पकवास. हे पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो लेकन पिंगळा महाद्वारी. ही पिंगळा महाद्वारी. याची दारा तुम्ही याची दारा वाल्या गाई. याची दारा तुम्ही याची दारा वाल्याच्या गाई. वाल्या. जरा त्याच्याकडनं आवाज जरा कडक करा. अहम वाद्या अहम वाद्या सोहम वाद्या प्रेम नगरा, सावध होणी भजने लागा देव करा कैवारी. हे अहम वाद्या सोहम वाद्या प्रेम नगरा, सावध होणी भजने लागा देव करा कैवारी. माया माया मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माया मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव. शकुन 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 सांगवया आली यमाई माझ नाव, शकुन सांगवया आली यमाई माझ नाव. पंढरीच्या र पांडुरंगाला, आळंदीच्या र ज्ञानदेवाला, देहूगावाच्या तुकारामाला. हे पंढरीच्या र पांडुरंगाला, आळंदीच्या र ज्ञानदेवाला, देहूगावाच्या तुकारामाला, जेजुरीच्या र खंडेरायाला, कोल्हापुराच्या अंबाबाईला. हे निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव. शकुन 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 सांगवया आली यमाई माझ नाव, शकुन सांगवया आली यमाई माझ गाव. हे वासुदेवाला ना वासुदेवाला, वासुदेवाला ना वासुदेवाला, हे वासुदेवाला ना वासुदेवाला. डमरू फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका, डमरू फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका, डमरू फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका. ही पिंगळा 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 महाद्वारी, बोला बोली तो पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोला बोली तो पिंगळा महाद्वारी. जरी होता शिवाजी राजा, वा वा, क्या बात है. कमान कमान. हैया. शाहीर, अरे ज्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा नसावा. ते कीर्तन कसं असावं महाराज? अरे माझे राजे होते, माझे राजे होते म्हणून आज या गावामध्ये हरिनाम सप्ताह आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आजच्या या कीर्तनाची परवानगी घ्यायला लागली असती. आणि ती पण कशी? मुजरा हुजूर मुजरा हुजूर मुजरा हुजूर मुजरा, आम्ही खानजोडवाडी में हरिनाम सप्ताह करना चाहते हैं, थोडी इजाजत मिलेगी क्या? अरे कीर्तनाची परवानगी घ्यायला लागली असती. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज मंदिरांचे कळस आहेत, आया बहिणांची इज्जत आहे. अय्या तरी होता शिवाजी राजा, केली नाही मजा, केली नाही मजा, सुखी व्हावी प्रजा, विचार करून न्याय केला, माय बहिणींची इज्जत राखला. धन्य धन्य शिवाजी सरदार मोदी जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी सरदार, धन्य धन्य शिवाजी सरदार, धन्य शिवाजी सरदार. काळ्या राती तळपत होत तिच्या रूपात खून, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. काळ्या राती तळपत होते तिच्या रूपात खून, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर धर्मवीर संभाजी महाराज की. ज्ञानेश्वर माऊली.